नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन शेतीविषयक माहिती आपल्याला पाहायला मिळेल. तर पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला दहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा तेरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे हळदीला एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे आठशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे दोनशे पंचावन्न क्विंटलची, पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे पन्नास रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.